सोलापूर महानगरपालिकेचे माजी गटनेते व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तसेच प्रभाग क्रमांक बावीसचे नगरसेवक किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या पुढाकाराने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजना अंतर्गत सोनीनगर परिसर ते सय्यद बुखारी बाबा दर्गा या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचे शुभारंभ करण्यात आले. या कामासाठी सन दोन हजार चोवीस पंचवीस हेड अंतर्गत सोळा लाख वीस हजार चारशे एकोणपन्नास रुपये खर्च करण्यात येणार असून रस्ते विकासाबरोबरच नागरिकांना दर्जेदार सुविधा उपलब्ध करून देण्याचा संकल्प यावेळी घेण्यात आला. शुभारंभ सोहळ्यापूर्वी सोनीनगर हुडको येथील हजरत सय्यद जलालुद्दीन बुखारी बाबा दर्गा येथे चादर अर्पण करून धार्मिक एकतेचा संदेश देण्यात आला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राज मुजावर, सुलेमान मुजावर, सय्यद मुजावर, बाबूलाल मुजावर, हाजीभाई मस्तान मुजावर, अमीन मुजावर, आसिफ मुजावर, सुफियान मुजावर, मौलाना हुसेन साहब मौला चिंचोळकर, शरीफ पटेल, महबूब शेख, अजीम सय्यद, मोहम्मद शेख, अमीन शेख, हुसेन शेख, सुफियान शेख आदी यावेळी उपस्थित होते.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.